येरमाळा येथील चोरखळी साखर कारखान्याची ऊसतोड करीत असलेल्या बहिणीस भेटण्यास दुचाकीवरून जात असताना समोरून येणाऱ्या कारने जोराची धडक दिल्याने दुचाकीवरील दोघे जण जागीच ठार झाले, तर एक जण जखमी झाला आहे. ही घटना सतरा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास बार्शी येरमाळा रोडवरील पाथरीजवळ घडली. सारिका नितीन चव्हाण वय वर्ष बत्तीस, राहणार गुंडेगाव, जिल्हा अहिल्यानगर व महामुनी उर्फ बटऱ्या गुलच्या काळे, राहणार वालवड, तालुका भूम अशी मरण पावलेल्या दोघांची नावे आहेत. तर रवींद्र बाबूराव चंद्रवंशी, राहणार नायगाव, तालुका हवेली हे जखमी झाले आहेत. याबाबत बार्शी तालुका पोलिसात नितीन सिद्दीकर चव्हाण यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार या प्रकरणी कार चालक हनुमंतराव शेषेराव शिंदे, राहणार सिरसीदेवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हे तिघे जण एम एच सोळा डी एफ तेरा वीस या दुचाकीवरून वैराग येथून बार्शी मार्गे येरमाळा येथील ऊसतोड काम करीत असलेल्या बहिणीस भेटण्यास जात होते. त्याचवेळी समोरून येणाऱ्या एम एच तेवीस ए डी सत्तर नव्वद या कार चालकाकडून दुचाकीस जोरदार धडक बसली. त्यात सारिका चव्हाण यांचा जागीच तर दुचाकी चालक महामुनी काळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर रवींद्र चंद्रवंशी हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर बार्शी येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत घोळवे आणि राहुल बोंदर यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास पोलीस करीत आहेत.